दररोज टराटर पादण्याचे 5 आरोग्यदायी फायदे कुठले? बरेच जण लाजून पादत नाही. बऱ्याच जणांचा असा गैरसमज असतो की पादणं हे चांगलं नसतं. मात्र पाद हा नैसर्गिक आवेग आहे. दररोज नियमितपणे पादणं हे आपल्या पचनशक्तीच्या चांगल्या आरोग्याचं लक्षण मानलं जातं. जेव्हा आपण जेवण करतो, पाणी पितो किंवा बोलत असतो, तेव्हा तोंडातून काही हवा आपल्या पोटामध्ये जाते. शिवाय आपण खाल्लेल्या अन्न पदार्थांचं पचन होत असताना त्याच्यातून काही गॅस निर्मिती होत असते आणि याचाच रूपांतर पादामध्ये होत असतं. आरोग्यशास्त्रानुसार दिवसातून 15 ते 20 वेळा पादणं हे नॉर्मल समजलं जातं. नियमित पादण्याचे 5 फायदे. नंबर 1, तुमचा पोटदुखीपासून बचाव होतो. नंबर 2, पोट फुगी होत नाही. नंबर 3, तुमच्या आतड्याच्या हालचाली चांगल्या होतात, खाल्लेलं अन्न चांगलं पुढे पुढे सरकलं जातं आणि पचनशक्ती सुधारते. नंबर 4, तुमच्या तोंडाचं आरोग्य चांगलं राहून मुख दुर्गंधी निघून जाते. आणि नंबर 5, तुमचा डोकेदुखी आणि ॲसिडिटीच्या त्रासापासून बचाव होतो. पण मात्र जर तुमच्या पादाचा आवाज खूप हळू येत असेल, उग्र घाणेरडा तीव्र स्वरूपाचा वास येत असेल आणि हे खूप जास्त दिवस होत असेल, तर अशा वेळी मात्र तुमच्या डॉक्टरांचा आवर्जून सल्ला घ्या.